तळा भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामकाजाबाबत नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सदर कार्यालयात मोजणी मापणी, फेरफार, वारस नोंद, फेरबदल, नकाशा, जुनी कागदपत्रे आणि इतर अनेक कामे केली जातात. महसूलचे महत्त्वाचे कार्यालय समजल्या जाणाऱ्या भूमी अभिलेख कार्यालयात गेल्या अनेक महिन्यांपासून रिक्त पदांमुळे बरीचशी प्रकरणे प्रलंबित होती. अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे कामाचा निपटारा होत नसल्यानं नागरिकांना एका कामासाठी वारंवार हेलपाटे मारावे लागत होते. याबाबत प्रसारमाध्यमांमधून बातम्या प्रसारित करण्यात आल्यानंतर पनवेल कार्यालयातून चार कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आले आणि त्यांच्यामार्फत ड्रोन सर्वे तसेच मोजणी प्रकरणाचे काम युद्धपातळीवर करण्यात आल्यानं प्रलंबित असलेली दीडशे ते एकशे साठ प्रकरणे पंचेचाळीस ते पन्नास वर येऊन ठेपली आहेत. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांमधून भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करण्यात येत आहे.